एक सामान्य शेतकरी जो आज मराठा समाजाचा आवाज बनलाय. होय, मी बोलतोय मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल. तुम्हाला माहिती आहे का त्यांनी पहिलं आंदोलन कधी केलं आणि त्यांचा संपूर्ण इतिहास काय आहे? विशेष म्हणजे आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल झाले आहेत आणि आझाद मैदानावर हजारो मराठा बांधव जमा आहेत आणि बेमुदत उपोषण सुरू आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहता circle marathi. तर चला सुरू करूया ह्या योद्ध्याच्या सफरला. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला मराठा आरक्षणाबद्दल काय वाटतं. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे नाव आज महाराष्ट्रात घुमतंय, पण त्यांची सुरुवात कशी झाली, चला त्यांच्या जीवनाची सुरुवात कशी झाली जाणून घेऊया. मनोज रावसाहेब जरांगे पाटील यांचा जन्म झाला तो एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातल्या मातोरी गावात. एक सामान्य शेतकरी कुटुंबात वाढलेले मनोज शिक्षण घेतलं फक्त बारावीपर्यंत जिल्हा परिषद शाळेतून. त्यांचे वडील रावसाहेब आणि आई प्रभावती हे दोघेही शेतकरी. लग्नानंतर ते जालना जिल्ह्यातील शहागड येथे स्थायिक झाले, जिथे त्यांना अधिक स्थिरता वाटली. पण मित्रांनो, मनोज जरांगे हे फक्त शेतकरी नाहीत, ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांची पत्नी सौमित्रा, मुलगा शिवराज आणि तीन मुली वैष्णवी, प्रणाली आणि पल्लवी हे त्यांचं कुटुंब. सुरुवातीला त्यांनी काँग्रेससाठी काम केलं, पण त्यांची खरी ओळख आहे मराठा आरक्षण चळवळीची. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण त्यांनी त्यांच्या चार एकर जमिनीपैकी अडीच एकर जमीन विकली फक्त आरक्षणाच्या लढ्यासाठी पैसे उभे करण्यासाठी. किती समर्पण आहे हे! मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी पहिलं आंदोलन कधी केलं? मनोज जरांगे पाटील यांनी पंधरा वर्षापूर्वी म्हणजे सुमारे दोन हजार आठ दोन हजार नऊपासून मराठा आरक्षण चळवळीत सामील झाले. ते विविध शांत मोर्चे आणि आंदोलनांमध्ये सहभागी झाले, पण त्यांचं पहिलं प्रमुख आणि स्वतंत्र आंदोलन सुरू झालं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. हो, जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात त्यांनी उपोषण सुरू केलं. मराठा समाजाला सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात आरक्षण मिळवून देण्यासाठी हे आंदोलन इतकं तीव्र होतं की एक ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पोलिसांनी लाठीचार्ज केला, आसू गॅस सोडले. हे घटना त्यांना एक सामान्य कार्यकर्त्यापासून मराठा समाजाच्या नेत्यापर्यंत घेऊन गेली. त्यानंतर राजकीय नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरेंनी त्यांची भेट घेतली. हे आंदोलन मराठा आरक्षणाचा इतिहास एक मैलाचा दगड ठरलं. पण हे फक्त सुरुवात होती. दोन हजार तेवीस नंतर त्यांनी अनेक उपोषणे केली. जालना जिल्ह्यात साष्ट पिंपळ गावात तीन महिन्याचं आंदोलन, मुंबईकडे मोर्चे काढले. त्यांनी शिवबा संघटना नावाची संस्था स्थापन केली, जी मराठा आरक्षणासाठी लढते. दोन हजार एकवीसमध्ये सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केलं, तेव्हापासून ते अधिक सक्रिय झाले.
ते मागणी करतात की मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी कोट्यात सामावून घ्या, जेणेकरून आरक्षण मिळेल. सगळे सोयरे ड्राफ्ट नोटिफिकेशन लागू करा. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेटनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, असा त्यांचा आग्रह आहे. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी मुंबईत उपोषण केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आश्वासन दिलं आणि ते मागे घेतलं, पण दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा ते मैदानात. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी बेमुदत उपोषणाची घोषणा केली, पण सरकारने काही मागण्या मान्य केल्या. मात्र अपूर्ण आश्वासनामुळे ते थांबले नाहीत. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जालना येथे पत्रकार परिषदेत त्यांनी सव्वीस ऑगस्टपर्यंत ओबीसी कोट्यात दहा पर्सेंट आरक्षणाची मागणी केली, अन्यथा मुंबईत मोर्चा करण्याची धमकी दिली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सरकारने रोखण्याचा प्रयत्न केला, पण ते मुंबईकडे रवाना झाले. सत्तावीस ऑगस्टला ते जुन्नर आणि अहिल्यानगरात पोहोचले आणि अठ्ठावीस ऑगस्टला वाशी आणि नवी मुंबईत दाखल झाले. मुंबई पोलिसांनी आझाद मैदानावर फक्त पाच हजार लोकांसाठी एका दिवसाची परवानगी दिली, पण लाखो समर्थक जमा झाले आहेत. आज एकोणतीस ऑगस्टला ते आझाद मैदानावर बेमुदत उपोषण सुरू करत आहेत. पूर्व एक्सप्रेस हायवेवर ट्रॅफिक जाम, रस्ते बंद आणि पोलीस बॅरिकेड्स असूनही मराठा बांधव एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी मुंबई दणाणते. हे आंदोलन कसं संपेल, सरकार काय करेल? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चेची ऑफर दिली आहे, पण जरांगे म्हणतात आरक्षण मिळेपर्यंत मागे हटणार नाही. हे पाहणं रोचक असेल. मित्रांनो, manoj jarange patil हे फक्त एक व्यक्ती नाही, ते एक प्रतीक आहेत मराठा समाजाच्या दुःखाचा, संघर्षाचा. त्यांच्या इतिहासातून शिकण्यासारखं खूप आहे. एक सामान्य माणूस कसा इतिहास घडवतो, पण प्रश्न उरतो, Maratha Arakshan मिळेल का? ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे आणि सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवावा का? आजच्या मोर्चात मुंबईत ट्रॅफिक जाम आणि गणेशोत्सवाच्या वेळी गर्दीमुळे अडचणी वाढल्या आहेत. तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये सांगा. आणि हो, हे आंदोलन शांत राहील का हे पाहायचं आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी circle marathi channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओत नव्या बातमीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.